शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये मोठमोठ्या राजकीय घटना घडल्यानंतर आता पुण्यामध्ये महाविकास आघाडीची मोठी सभा आयोजली गेली आहे. इंडिया फ्रंट आणि महाविकास आघाडी अशी या सभेची सगळी सूत्र आहेत आणि आज आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे शहराध्यक्ष आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याशी बोलूयात. दादा, काय सांगाल, आजची सभा जी आयोजली गेली आहे काय?
राज्यात आणि देशात महाविकास आघाडी होती, आता ती इंडिया अलायन्स आली. इंडिया अलायन्समध्ये काँग्रेस असेल, आम आदमी पार्टी असेल, शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, उद्धवजी ठाकरेंची शिवसेना असेल, राष्ट्रीय जनता दल जो लालू प्रसाद यादवांचा आहे, त्याचबरोबर अखिलेशजी यादव यांची समाजवादी पार्टी, त्याचबरोबर स्टॅलिन यांचा द्रमुक, हे सगळे पक्ष आहेत आणि आणखी खूप बाकीचे पक्षांचा मेळावा आज पुण्यात होतोय, त्याबद्दल मला निश्चित आनंद आहे. आदरणीय पवार साहेब, आदरणीय नानासाहेबजी पटोले, आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे, माननीय आदित्यजी ठाकरे, माननीय सचिन भाऊ आहिर, त्याचबरोबर माननीय सुप्रियाताई सुळे, डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, ही सगळी मंडळी या लढाईत येत आहेत. आज कार्यकर्त्यांना एक वेगळा संदेश मिळणार आहे. पुढची 2 महिन्याची लढाई काय असेल, 7 महिन्यांची विधानसभेची लढाई काय असेल, ह्या सगळ्याचा विचार ऐकायला आज कार्यकर्ते येणार आहेत. त्याच्यामुळे मला खात्री आहे, हा मेळावा तर यशस्वी होईलच, पण राज्यातल्या आणि देशातल्या जनतेला, आमच्या कार्यकर्त्यांना नेमकं आपल्याला काय विचार घेऊन पुढे जायचंय हे सांगण्यासाठी निर्णायक नक्की ठरेल.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे शहर अध्यक्ष Prashant Jagtap.